नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत पेन्शन स्कीमवर सरकारचा मोठा निर्णय. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आहे आनंदाची बातमी. व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. आता NPSवरून OPSमध्ये वन टाईम स्विच करण्याची सुविधा 30 सप्टेंबर 2025पर्यंत उपलब्ध आहे. OPS विरुद्ध NPSमध्ये कोणता सुरक्षित आहे आणि याचा फायदा कोणाला होणार आहे, हे जाणून घेऊया. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता सरकारी कर्मचारी NPSमधून OPSमध्ये जाण्याचा एकदाच मिळणारा पर्याय निवडू शकतात. ही सुविधा केवळ 30 सप्टेंबर 2025पर्यंत उपलब्ध असेल. या निर्णयामुळे त्यांना थेट फायदा होईल, जे NPSमध्ये असूनही OPSचा लाभ घेऊ इच्छित होते. सरकारचे स्पष्ट मत. वित्त मंत्रालयाच्या अधिसूचनेनुसार जे कर्मचारी ऑप्शन पर्याय स्वीकारतील ते ही सुविधा निवृत्तीच्या तारखेच्या एक वर्ष आधीपर्यंत किंवा स्वेच्छानिवृत्तीच्या बाबतीत अपेक्षित तारखेच्या 3 महिने आधीपर्यंत वापरू शकतात. तसेच राजीनामा किंवा इतर प्रकरणामध्येही आवश्यक असल्यास थोड्या बदलासह अशीच तरतूद लागू केली जाईल. परंतु जर एखादा कर्मचारी शिस्तभंगाची कारवाई भोगत असेल, प्रस्तावित कारवाईत असेल, दंड म्हणून सेवा समाप्त केली असेल किंवा सक्तीची निवृत्ती दिली असेल, तर त्यांना ही सुविधा उपलब्ध होणार नाही. कर्मचाऱ्यांसाठी मोठा फायदा. सरकारने स्पष्ट केले आहे की हा निर्णय पूर्णपणे स्वैच्छिक असेल आणि कर्मचारी आपल्या पसंतीनुसार पर्याय निवडू शकतील. OPS ही नॉन कॉन्ट्रीब्युटरी पेन्शन स्कीम आहे, ज्याला अनेक कर्मचारी जास्त सुरक्षित मानतात. तर NPSमध्ये मिळणारी पेन्शन बाजारातील चढउतारावर अवलंबून असते. त्यामुळे OPSमध्ये जाण्याचा पर्याय हजारो कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे.